की अण्णासाहेबांनी अखंड आयुष्य चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी गेलं. अण्णांच्या व्यासपीठावर बरेच नेते घडले गेले. आठवले साहेब, तुमच्याबद्दल सुद्धा कायम आमच्या संकुलामध्ये चर्चा असते की अण्णांच्यावर अतिशय प्रामाणिकपणे प्रेम केलं आणि कारखान्यावरून चळवळीची सुरुवात तुम्ही अण्णांच्या पासून केली. आमची ज्यावेळी बैठक बसली गेली त्यावेळी पाहुणे कोण ठरवायचे, त्यावेळेला ज्यांना अण्णा जवळून माहीत आहे आणि ज्यांनी अण्णांच्या बरोबर काम केलं असे प्रमुख मंडळी आपण इथं बोलवूया असं आमचं ठरलं. खऱ्या अर्थानं आज आपले विचार विचार विभिन्न असतात, पण शिंदे साहेबांच्या गटामध्ये मी साहेब काम करतो. कुठल्या गटामध्ये, कुठल्या पक्षामध्ये, कुठल्या राजकारणामध्ये काम करण्यापेक्षा त्याचा शेवट काय आहे, तर त्याचा शेवट हा मनुष्य आहे आणि माणसासाठी काम करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. अलीकडच्या काळामध्ये मी बऱ्याच ज्येष्ठ मंडळींच्यातनं ऐकत असतो, अण्णा आपल्या भागापेक्षा आपला भाग सोडून बाहेर गेल्यावर कळतं की अण्णा काय आहे ते, अण्णा किती मोठे होते हे बाहेर गेल्यावर समजतं. विधानसभेमध्ये, विधानमंडळामध्ये आता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी नेते भेटत असताना अण्णा तुझे आजोबा असे होते, तुझ्या आजोबांच्या पाशी आम्ही जेवून गेलो, तुमच्या इथं आम्ही राहिलो होतो, असे आमदार आणि मंत्री सांगत असतात. शिवसेना पक्ष पद ह्याच्यापेक्षा सुद्धा नागनाथ अण्णांचा नातू म्हणून घ्यायला मला मोठेपणा वाटतो. खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये गेल्यानंतर अण्णा मला समजतात की किती मोठं काम होतं, ज्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवून समाजाची भाकरी भाजायचं काम केलं. समाजापासून घरापासून पूर्णपणे घराचा त्याग करून मोठ्या पद्धतीनं चळवळी, आता धरणग्रस्तांची संघटना साहेब चालवतो आम्ही, अतिशय मोठ्या पद्धतीनं सांगली कोल्हापूरमधल्या चळवळी असतात. एक एक आंदोलन पाच पाच दहा दहा हजाराचं मोठं आंदोलन असतं. संघटनेसाठी चळवळीसाठी काम करणं हे आमच्या मुळात रक्तातच आहे. आंदोलन, चळवळ, संघर्ष आम्हाला सुटणार नाही, पण अलीकडच्या काळामध्ये महायुतीचं काम जरा आम्हाला आवडतं. महायुतीनं सत्तेतल्या लोकांनी अण्णांना अण्णांच्या कामाचं कौतुक केलं आणि अण्णांच्या स्मारकाला जवळजवळ सतरा कोटी रुपये दिले.
परवा दोन कॅबिनेटमध्ये साहेब निर्णय झाले, त्यामध्ये महामंडळ बरीचशी स्थापन केली गेली. शेवटची मागणीनुसार प्रत्येकाला दिलं गेलं, पण त्यातून सुद्धा एक यादी निघली, त्यामध्ये बरीचशी महामंडळ रद्द सुद्धा केली. पण ज्या वेळेला अशी जसवाल साहेबांनी शिंदे साहेबांच्या पुढे ही यादी आली, त्यावेळी नागनाथअण्णांचं नाव ऐकल्या ऐकल्या तो कागद बाजूला काढला गेला आणि हे महामंडळ अतिशय मोठ्या पद्धतीनं चालवणार. आणि तिथं जसवाल साहेब सुद्धा मला म्हणले, तुमच्या कल्पनेच्या पलीकडलं महामंडळ तुम्हाला करून देतो, ज्यामध्ये धरणग्रस्तांचे प्रश्न पूर्णपणे सुटले जातील. साहेब, काम करणं खऱ्या अर्थानं चळवळी असेल, समाजात असेल, सरकारमध्ये असेल, काम करताना मनुष्य हा, व्यक्ती हा किंवा सर्वसामान्यांच्यासाठी काम करणं ही भूमिका खऱ्या अर्थानं असली पाहिजे. बऱ्याच वेळेला अण्णा अण्णा म्हणून बरीचशी जुनी माणसं नावं घेत असतात. आता त्यात आमचे नायकवडी सर पण आहेत. विचार सांगितले जातात, विचार पाळले जाईल गेले पाहिजेत. विचार सांगणं आता कसं असतं, अण्णा मी म्हणत नाही अण्णासारखं आपण होईल. अण्णा हे फार मोठे, एखादाच माणूस एखाद्या शतकात घडू शकतो, पण अण्णाच्या पन्नास टक्के तरी आपण काम करतोय का ह्यावर प्रामाणिकपणे विचार करणं गरजेचं असतं. आणि आपण समाजाचं काय देणं आहे, म्हणजे अण्णांचं नाव घेताना आपण समाजाचं किती देणं आहे, समाजासाठी काय करतोय, संघर्ष किती करतोय, चळवळ किती करतोय आणि दुसऱ्यासाठी काय करतोय ह्याचा विचार करणं सुद्धा अलीकडच्या काळामध्ये गरज आहे. खऱ्या अर्थानं आपल्या हुतात्मा संकुलातले सर्वच कार्यकर्ते अण्णांच्यावर प्रेम करणारा प्रत्येक घटक या ठिकाणी आलाय. ह्या जयंतीच्या निमित्तानं प्रत्येकानं एक ठरवलं पाहिजे की आपण आपले व्यक्तिरेखित आपल्यासाठी करतच असतो, पण समाजासाठी आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्या सहकार्यासाठी सुद्धा काहीतरी करायची भूमिका व्यक्त करूया. तुम्ही इथं आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.